सुप्रीम कोर्टाच्या निकालाविरोधात विधानसभा अध्यक्षांचा निर्णय, शरद पवारांचे मुद्द्यावर बोट. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने राजकीय संघटनेला महत्त्व दिले तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर विधिमंडळ पक्षाला महत्त्व दिले असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे यांना जावं लागेल, या ठिकाणी त्यांना न्याय मिळेल अशी खात्री वाटत असल्याचंही पवार यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना शरद पवार यांनी शिवसेना कोणाची हे लोकांना माहीत आहे, आजच्या निकालानंतर मशाल मोकळी झाली असल्याचं सूचक वक्तव्य पवारांनी केलंय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. त्यांनी आपल्या निकालात शिवसेना ही शिंदे यांच्या नेतृत्वातील असल्याचा निर्वाळा दिला, तर दुसरीकडे शिंदे आणि ठाकरे गटातील कोणत्याही आमदारांवर अपात्रतेची कारवाई केली नाही. नार्वेकर यांनी दिलेल्या निकालानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात पडसाद उमटू लागलेत. पुण्यात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय की आजच्या निकालात यात किंचितही आश्चर्य वाटत नाही. आम्ही आपसात जी चर्चा करायचो की हा निकाल उद्धव ठाकरेंना अनुकूल नसेल, मुख्यमंत्र्यांना हा निकाल त्यांच्या बाजूने लागेल हा आत्मविश्वास वाटत होता. सत्ताधारी आणि त्यांच्या आमदारांनी निकालाबाबत वर्तवलेली शक्यता आजच्या निकालात ध्वनित झाल्याचं पवार यांनी म्हटलंय. त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंना सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल, तिथे उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल असं आजच्या निकालावरून वाटत आहे. विधिमंडळापेक्षा पक्ष संघटना महत्त्वाची असते. हा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे, मात्र विधिमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वेगळा निकाल दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आधीच्या निकालानुसार व्हीप बजावण्याचा अधिकार पक्ष संघटनेला असतो, विधिमंडळाला नाही. याकडेही पवार यांनी लक्ष वेधले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दोन्ही बाजूंना पात्र ठरवले आहे. नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय बदलले आहेत. सर्वोच्च न्यायालयात जाण्यासाठी उद्धव ठाकरे यांना संधी आहे. उद्धव ठाकरे यांना सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल असा विश्वासही पवार यांनी व्यक्त केला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने राहिलेत. या निकालाचा आमच्यावर परिणाम होणार नसल्याचं पवार यांनी म्हटलंय.
व्हीप किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संबंधीचा अधिकार फक्त संघटनेला आहे, विधिमंडळ पक्षाला नाही, व्हीपची निवड करण्याची. आणि त्यामुळे या ठिकाणी व्हीपची निवड ही उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. टेन्थ शेड्यूल ही आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्यांना याचा अर्थ राजकीय पक्षात काम करणाऱ्या लोकांना एक प्रकारची दिशा देणारं असं ते शेड्यूल आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ या गोष्टी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहे. याच्यामध्ये आणखीन एक गमतीची गोष्ट ही की व्हीप मोडला तर त्याचं ॲक्शन घेता येते आणि त्याला अपात्रसुद्धा ठरवता येतं. इथं काय झालं आहे, इथं व्हीप मोडला म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या लोकांच्या वकिलांच्याकडनं झाली होती. पण निर्णयामध्ये, जजमेंटमध्ये व्हीप देणाऱ्याला व्हीप द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून न्यायालय म्हणजे स्पीकरनी त्या संबंधीच्या पात्रतेचा निर्णय शिंदेच्याबरोबर राहणाऱ्या 16 लोकांच्या विरोधी घेतलेला नाही. त्यांनी त्यांना त्यांची पात्र ठरवलं. दुसऱ्या बाजूने हे जे उद्धव ठाकरेंच्या बरोबरचे जे लोक होते त्यांनी स्पीकरच्या इलेक्शनमध्ये पक्षाचा व्हीप पाळला नाही म्हणून त्यांना अपात्र ठरवावं अशी मागणी केली होती. स्पीकर साहेबांनी तीही मागणी मान्य केली नाही आणि त्यांनाही पात्र ठरवलं. त्यांनी पात्रता या दोन्ही बाजूच्या लोकांच्या संदर्भात त्यांनी मान्य केली. त्याचा अर्थ स्वच्छ हा आहे की सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन ही तिला पूर्णपणानं बगल द्यायची भूमिका या जजमेंटमध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये जायला शिंदे यांना, उद्धव ठाकरे यांना अतिशय चांगली केस आहे अशा प्रकारचं प्रायमा फेसी चित्र त्या ठिकाणी दिसते.